श्री स्वामी समर्थ. मी मनीषा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक खूप खूप स्वागत आहे. आज तुम्हाला मी तांदळाच्या पापड्या कशा बनवतात त्याची रेसिपी सांगणार आहे. हे पहा, 2 दिवस तांदूळ भिजू घातलेत. अर्धा किलो तांदूळ आहेत. तुम्हाला जर 1 किलोच्या करायच्या असल्या तर 1 किलोच्या करू शकता तुम्ही. हे अर्धा किलो आहेत. आता आपण तांदूळ पाण्यातून काढून घेतले. आता मिक्सरमध्ये
थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आज एकदा ग्राइंड करू आपण.
हे पहा, असं ओतून टाकतो चमचा. हे पहा, एवढं पाहिजे असं त्याची कंट्रेक्शन. ओके, आज मी पातेलं घेतलेलं आहे, जाड पातेलं आहे. तुम्ही पण जाडच घ्या, म्हणजे शिजत आहे छान. हे 2 लिटर पाणी टाकलेलं आहे. आता आपण ह्याला उकळी आली ना, त्याचं पीठ टाकू आपण आणि हटून. आता आपण ह्याला उकळी आली, आता तीळ टाकायचे आपल्याला. हे पहा, जिरे आणि तीळ येते दोन्ही मिक्स. ओके, आता आपण ह्याला उकळी आलेली जिरे तीळ टाकून घेतले, मीठ टाकलेलं आहे. हे पहा, असं करून घ्यायचं आणि थोडंसं पाणी मिसळून टाकायचं. हे गरम पाणी केलेलं आहे माझ्या आईनं. आधीच उकळून ठेवायचं गरम पाणी थोडंसं. चांगलं हटून घ्यायचं याला. पाणी ओतलेलं आहे एक तांब्या. जर तुम्हाला थोडंसं घट्ट वाटलं तर तुम्ही अजून गरम करून पाणी टाकू शकता. अजून पाणी आपल्याला टाकावं लागतं आहे, घट्ट झालं आहे त्याच्यामुळं थोडंसं पाणी
उडतंय, तुम्ही जपून करा.
गरम करायला. आता ह्याला गरम करू आणि त्यात टाकू, कारण हे थोडंसं घट्ट झालेलं आहे. पहा, हे का बघा, हलवायचं मस्त छान. जसं की माझ्या चॅनलला कुठून तुम्ही बघत असाल तर तुम्ही प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. हे पहा, माझ्या मम्मीनं गरम पाणी टाकलेलं आहे. माझ्या आईनं थोडं थोडं टाकले. आता आपण याला चांगलं हलवून घेऊ मोकळं. गाठी झालेल्या आहेत पहा. आता चांगलं हटायचं त्याला, गाठी होऊ द्यायच्या नाही बिलकुल. नका बघा, गाठी सगळ्या फुटलेल्या, आता थोडं थोडं फुटत्यात. आपल्याला सारखं हलवत राहायचं याला. सुरुवातीला निदान 10, 15, 20, 15 मिनटं तरी आपल्याला 20 मिनटं तरी हलवायचं आहे सारखं.
चिक मस्त सॉफ्ट झालेला आहे. तर शिजू द्या तुम्ही 20-15 मिनटं, पण सारखं हलवत राहा त्याला, कारण खाली बुडायला लागला नाही पाहिजे आपल्याला. आणि मिडियम गॅसवर करायचा किंवा कमी गॅस केला तरी चालते. मोठा गॅस केला की ते फटफट उडतं, त्याच्यामुळे कमी गॅसवर वेळ लागू द्या पण कमी गॅसवर करा. फक्त पाण्याला उकळी फुल गॅस करायचा. हे बघा, माझ्या आईनं थंड पाणी घेतलेलं आहे आणि हातानं पुसून घेते आहे. खूप चटके बसतात, पण गरम पाणी गार पाणी लावलं ना थोडंसं चटके नाही बसत, त्याच्यामुळे तुम्ही पण गार पाण्यात हात घ्या आणि पुसून घ्या. आणि आता थोपा आता याला झाकून ठेवलेला आहे. अजून 2-4 मिनिटांना हलवत राहायचं. प्रोसेस सगळं मिळून आपल्याला अर्धा तास करायची आहे सुरुवातीपासून तर आत्तापर्यंत. वाटलंच तर 5-10 मिनटं अजून पुढे मागे होते, पण तुम्ही पण अशी प्रोसेस करा. आणि नंतर झाकल्यावर अजून 4-5 मिनिटांनी काढून बघा, परत हलवा. हे पहा. ओके, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आणि माझ्या आईनं त्याच्यावर झाकून आता एकदा हलवून घ्या छानसं. 5 मिनटं झालेत. त्यात मध्ये मध्ये बघायचं बी तरी पण, कारण चिटकून खाली बुडाला. ओके, आता तुम्हाला चिक तयार झाला की मी पापड्या टाकायला त्यावेळेस सांगते कसं टाकायचं. चला तर मग ओके, झालं आहे आता तयार चिक. असं जर असं वरी जर तरंगू लागला ना चीक तर समजायचं शिजला आहे चीक. तर पापड्या घालायला आतून रेडी आहे चिक हे. चला मग आपण पापड्या घालू. हे पहा, आपण आता कलर टाकलेला आहे. तुम्हाला जर पळीनं पापड्या टाकायच्या असल्या तर थोडंसं पातळ करा. हे माझ्या आईनं थापून करायली पात्या. थंड थोडंसं टाकायचं पीठ आणि त्यावर बघा आई थंड पाण्यात हात बुडून मग थापायली. पहा, अशा कलरच्या पापड्या, ह्या पांढऱ्या, ह्या पळ पापड्या म्हणजे पळीनं टाकलेल्या आहेत आणि ह्या हाताने थापलेल्या. Okay, bye. Shri Swami Samarth. तयार झाल्या तळून मस्त खायच्या.